या कुटुंबावर गावकऱ्यांना बहिष्कार टाकला याबाबत आदरणीय कलेक्टर साहेबाला आरोग्य चव्हाण साहेबांनी सगळी नितंबत माहिती सांगितलेली परंतु या कुटुंबाला आजपर्यंत अजूनही सुद्धा गावात बहिष्कारच टाकलेला आहे याच्या कुटुंबाला गावामध्ये रायशन मिळत नाही किराणा सामान मिळत नाही आणि त्यामुळं हे कुटुंब भयभीत झालं यांच्यात जवळपास दहा पंधरा लोक काही मुली मॅट्रिक पास झालेले आहेत मग मॅट्रिकची परीक्षा द्यायला लागल्यात आणि हे सगळं गाव सोडून इकडं बाहेर आले तर आम्ही क आत्ता ॲडिशनल कलेक्टर साहेब यांची भेट घेतली सगळं कुटुंब आम्ही त्यांच्याबरोबर घेऊन गेलो आणि ॲडिशनल कुटुंब साहेबाला विनंती केली की अशा प्रकारचा बहिष्कार या गावामध्ये आहे आणि हा बहिष्कार आपण थांबावा प्रशासनाला आम्ही विनंती केली प्रशासनाने आम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांचा जो विषय आहे म्हणजे जिल्हा अधिकारी यांचा हा विषय फक्त हो वाळू माफीच्या संदर्भात त्यांचं क्षेत्र आहे त्यामुळं त्या गावात सातत्याने वाळू माफिया वाळूचं ख उत्खनन करतात ते घेऊन जातात आणि त्यामुळं असे प्रकार त्या त्या ठिकाणी होत आहेत वा वाळू जे उत्खनन करून येतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही आणि हे मा मॅडमच्या अतिशय लक्षात आणून दिलं आणि मॅडमने ते कबूल केलं आणि मॅडमच्या समोर एक फोन तिथले पी आय वॉकरजांचे या पी आयला फोन करून त्यांनी मग आम्हाला फोन केला आणि विचारलं काय चालू आहे तर मॅडमची परवानगी घेऊन आम्ही त्या पी आयला त्या ठिकाणी बोललो तर ते पी आयना बोलते वेळेस सा सांगितलं की बाबा ह्या लोकांची चुकी आहे चुकी आहे <laughs> यांनी अतिक्रमण केलं विहिरीचं तलावामध्ये अशा प्रकारचं ते बोलले पण ते खोटं आहेत त्यामुळं हे काल दिवसभर पोलीस स्टेशनला बसलेले आहेत आणि पोलीस स्टेशनला दिवसभर हे कुटुंब बसलेले असताना त्यांची तक्रार घेण्यात आलेली यांच्या मुलानं काय अन्याय केला तो आम्ही समर्थने समर्थन हे कुटुंबही करत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले त्याला अटक करावी यांचंही माझं म्हणणं परंतु गावानं जो बहिष्कार टाकला याला कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा प्रकारचे अधिकारी जर इथं असं बसत असतील या लोकांचं विहीर विहीर दुजून टाकले त्यांचं मा मालाचं सगळं बर्बाद केलेत त्यांचं शेती उपग्रह सगळं साहित्य जाळून दाबून टाकले आणि त्यामुळं घर पाडले अशा प्रकारचे जर होत असतील आणि आम्ही कुठे राहतो त्यामुळं इथल्या कलेक्टर साहेबाला आता आज बोललो तर पी आयच्या समोर त्यांचं बोलणं करून पाहिले आणि ते खो पी एस आहे खोटं बोलतो हो आहे तिथला पी आय जो हो आहे त्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या आंबेडकरी चळवळी समाजाच्या वतीने करतो असं प्रकार होत असतील हे थांबवले पाहिजे आणि आता आम्ही बी एस पी साहेबांची परत भेट घेणार आहेत पुन्हा इथले जे समाज कल्याण अधिकारी आहेत यांना देखील निवेदनाच्या माध्यमातून सांगणार की यांचं कॉम्पेन्सेशन कुटुंबाला मिळालं पाहिजे तुम्ही स्वतः जा त्या गावाची पाहणी करा आणि ज्या लोकांवर न्याय न्याय मिळवून द्या अशा प्रकारचे तिच्या अधिकाऱ्याला आम्ही घ्या गाड्यावर धरणार आणि असा प्रकार होतो हा ती निंदीन गोष्ट आहे आमच्या जिल्ह्यासाठी आणि हे अधिकारी कलेक्टर असतील मग एस पी असतील अशा प्रकारचे ग आरोपींना जर हे ब काही करत नसतील तर दहा कोणच येईल त्यामुळं आमची विनंती आहे अशी आज आम्ही अशी मागणी केली की याच्या हे बंद जर आपण नाही केलं तर गरजेत आम्हाला कायदेशीर लढाई करायला लागेल अशा प्रकारचा अर्थाने वेदन देऊन आलं